C M News, आपल्या बातम्या आपलं चॅनेल. रोखठोक, निर्भीड व ताज्या बातम्या पहा सीएम न्यूज चॅनेलवर.
खरं तर शिवविजय प्रतिष्ठान भाटमरळी ही स्थापना दोन हजार दहा साली भाटमरळी या गावी संस्थापक स्वर्गीय प्राध्यापक शिवाजीराव चव्हाण यांनी भाटमरळी येथे केली. हे प्रतिष्ठान निर्माण करताना सरांच्या मनात जे विचार होते की एक असं ट्रस्ट असावं, त्या ट्रस्टच्या माध्यमातून समाजाची सेवा करता यावी आणि त्यासाठी विविध विषयावर त्यांनी सेवा करण्याचं नियोजन केलं होतं. त्यातलं प्रामुख्यानं वृद्धांची सेवा करणं, अशा प्रकारचे केअरटेकर सेंटर असावं, वाचनालय असावं, नंतर विविध सामाजिक ठिकाणी जे काही गोरगरीब समाजाला ज्या गरज असतील अशा गरज असणाऱ्या विविध घटकांना आर्थिक असू देत, आरोग्याचे वैद्यकीय असू देत किंवा वाटेल त्या प्रकारची सेवा आपल्याला या ट्रस्टच्या माध्यमातून देता यावी, त्या दृष्टिकोनातून सरांनी या ट्रस्टची स्थापना केली आणि त्यातील सद्य परिस्थितीत आपण पुणे आणि सातारा येथे केअरटेकर सेंटर गेली दोन हजार पंधरा पासून सातारमध्ये आणि दोन हजार सतरा पासून पुण्यात आपलं केअरटेकर सेंटर चालू आहे. तसंच गेले तीन वर्ष दोन हजार बावीस पासून आपण विलासपूर येथे सरांच्या नावाने प्रतिष्ठानच्या अंडर एक सार्वजनिक ग्रंथालय व वाचनालय सुरू ठेवलेलं आहे. तसंच यावर्षी भाटमरळी शेजारीच एक धनवडेवाडी म्हणून गाव आहे, तिथं विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे. त्या मंदिराच्या समोर एक सभामंडपाची ग्रामस्थांची अपेक्षा होती आणि त्या सभामंडपाला शिवजी प्रतिष्ठानच्या माध्यमातून पंच्याहत्तर हजार रुपयाची देणगी आपण दिलेली आहे आणि तिथं तो मंडप आपण उभा केलेला आहे. अशा या ट्रस्टच्या संस्थापक यांच्या प्रतिमेचं पूजन सर्व स्टेजवरील मान्यवरांना मी विनंती करतो की त्यांनी प्रतिमेचं पूजन करून घ्यावं.
सरांच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर रयत शिक्षण संस्थेत आजीवन सर्व्हिस त्यांनी शिक्षकी पेशात केली. प्रथमतः देगाव, दहिवडी, वडूज, काही अपशिंग्यातून सुरुवात झालेली ही सर्व्हिस वरिये, वाघेश्वर, शिरेवाडी आणि नंतर रिटायर होताना सयाजीराव हायस्कूल सातारा व महात्मा फुले डी एड कॉलेज येथे त्यांनी आपली सेवा बजावलेली आहे. सातारा जिल्ह्यातील व महाराष्ट्रातील म्हणलं तरी हजारो विद्यार्थी त्यांनी घडवले. आमच्या संपूर्ण आतापर्यंतच्या जीवन प्रवासात अतिशय महत्त्वाचा वाटा किंवा अतिशय सिंहाचा वाटा म्हटलं तर सर्व शकलो त्याचा सर्वात महत्त्वाचा सिंहाचा वाटा म्हटलं तर हा सरांचा आहे. वर्धापन दिनाचा कार्यक्रम घेत आहोत, तो त्याच्यामध्ये काही निबंध स्पर्धा आपण घेतल्या होत्या. त्या निबंध स्पर्धेचं सुद्धा आज आपण बक्षीस वितरण इथं करणार आहोत. दोन हजार पंधरा साली इथं सुरू केलेला हा मंगलमूर्ती केअरटेकर आश्रम आहे. त्याच्यात प्रामुख्यानं आपण चालते बोलते कमी पण एका जागेवर झोपून असलेले, एका जागेवर जे खेळलेले असं थोडक्यात आपण म्हणू की अशा किंवा मानसिकदृष्ट्या अकार्यक्षम, अपंग अशा सर्व गरजू असणाऱ्या रुग्णांची आपण इथं सेवा करतो. इथे चाळीस बेडची आपली सोय असून साधारण त्यातले तीस बेड हे सतत पेशंट असतात. सत्तर ते ऐंशी टक्के याच्यात आपली ऑक्युपन्सी फुलफिल असते. पेशंट शेकडो पेशंट इथं बरे होऊन घरी गेलेले आहेत. अगदी अतिशय दुर्लभ दुर् अशा आजारानं आजारी असलेले सुद्धा इथं आपण पेशंट बरे केलेले आहेत आणि त्याचा आम्हाला सार्थ असा अभिमान आहे. आजच्या कार्यक्रमाला आपल्याला जे प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आहेत माननीय श्रावण अमरसिंह देशमुख. नुकतीच दोन हजार तेवीस साली यू पी एस सीची जी परीक्षा झाली त्या परीक्षेत त्यांनी घवघवीत यश संपादन केलेले आहे आणि ते I A S म्हणून आता I A S ही पदवी त्यांनी मिळवलेली आहे. त्यांचं बालपणीपासूनचं शिक्षण हे सातारा पंचक्रोशीतच झालेलं आहे. नवोदय विद्यालय असेल इथं. त्याच्यानंतर त्यांनी इंजिनिअरिंगचं केरळ कालिकतमध्ये त्यांनी शिक्षण घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर चार वर्ष दिल्ली येथे त्यांनी यू पी एस सीचा अभ्यास केलेला आहे. चार वर्ष सलग त्यांनी रिटर्न किंवा सर्वच परीक्षा पास झालेले होते, पण इंटरव्ह्यूमध्ये त्यांना पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या अटेम्प्टमध्ये यश मिळालं नाही, पण चौथ्या अटेम्प्टमध्ये त्यांना यश मिळालं आणि अतिशय जिद्दी, कर्तृत्ववान, अपंग असून सुद्धा त्या अपंगत्वावर मात करत त्यांनी ही पदवी मिळवलेली आहे. आपल्या दृष्टिकोनातून अतिशय हा भाग्याचा आणि असा छान वाटणारा हा दिवस आहे की आपल्या नांदगावच्या सुपुत्रानं इतकं मोठं मराठी मुलांनी असं यश मिळवणं खूप अवघड असतं. माझ्या मते दोनच विद्यार्थी आता सक्सेस झालेले आहेत, त्यातले श्रावण साहेब एक आहेत आणि पाटील पाटील का तावरे तावरे म्हणून एक कोल्हापूर साईडचे एक आहेत. दोघांनी यश मिळालेलं आहे. याच्यानंतर त्यांचं मसुरी येथे प्रशिक्षण असणार आहे दीड वर्षाचं आणि त्याच्यानंतर ते सेवेत रुजू होणार आहे. आपण त्यांच्या भावी आयुष्यासाठी, भावी भावी सर्व सेवेसाठी शुभेच्छा देऊया. मी ट्रस्टच्या अध्यक्ष माननीय विजयदेवी चव्हाण यांना विनंती करतो की त्यांची त्यांनी श्रावण साहेबांचा ट्रॉफी, शाल व गुलाबाचं झाड देऊन त्यांचा त्यांनी सत्कार करायचा. असंच त्यांनी घवघवीत यश इथून पुढेही मिळवावं आणि I A S मध्ये जी काही उच्च डिग्री त्यातली असेल किंवा त्यातलं उच्च पद असेल ते त्यांना मिळावं असं आपण शुभेच्छा सर्वांनी मिळून व्यक्त करूयात. I A S जरी झालं तर सुद्धा काही श्रेणी आहेत, त्यातली सुद्धा उच्च श्रेणी त्यांना मिळावी एवढी एक अपेक्षा आणि सर्वांच्या वतीने शुभेच्छा. मी माननीय आप्पा कोळे यांचाही सत्कार मी केशवराव शाल, श्रीफळ व गुलाब पुष्प देऊन आप्पांचा सत्कार करायचा. ज्येष्ठ नागरिक संघाचे साताऱ्यातील धडाडीचं काम करणारं आप्पांची ओळख आहे. महसूल विभागातून त्यांनी आपला पूर्ण जीवन प्रवास सगळा महसूलच्या ह्याच्यात व्यतीत केलेला आहे सर्व्हिसमध्ये आणि त्याच्यानंतर आता गेले रिटायर झाल्यापासून मला वाटते आतापर्यंत ज्येष्ठ नागरिक संघाचे जे प्रश्न आहेत ते अगदी सरकार दरबारी असेल किंवा राजकीय दरबारी असेल ते हिरिरीनं मांडतात आणि त्यात यश संपादन करतात अशी आपल्याची ख्याती आहे. त्याच्यानंतर आपण नंतर सांगणारच आहोत. तर त्यांचाही सत्कार मी नीलम चव्हाण मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी सौ सुलोचना सदाशिव पवार यांचा गुलाब पुष्प, शाल व श्रीफळ देऊन सत्कार करावा.
आपण जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्याच्यात गेल्या दहा वर्षात अनेक समाजातील असे मान्यवर आहेत की त्यांनी प्रत्येकानं खारीच्या वाट्यानं इथं आपल्याला मदत केलेली आहे. या सर्वांच्या मदतीशिवाय किंवा सर्वांच्या सहकार्याशिवाय आपल्याला ही प्रगती साधणं अशक्य आहे. ज्या यांच्या कार्याशिवाय या गोष्टी किंवा यांनी केलेल्या कामाशिवाय हे पूर्णत्वास येऊ शकत नाही. अतिशय मोरे मामा आणि मावशींच्या ड्युटीत कधी येऊन बघितलं, म्हणजे दीपक आणि सुनीताचंही तसं आहे, पण यांच्या ड्युटीत तुम्ही कधी येऊन बघितलं तिथं भेटायला यायला कुठलाही टायमिंग वगैरे नाही, तर तुम्हाला स्वच्छता, टापटीपणा आणि सर्वच गोष्टी तुम्हाला छान दिसतील. कारण जर घरात एक तुम्हाला जर अनुभव असेल की एक जर पेशंट घरात जर डायपर आणि कॅथेटरचं असेल तर किती दुर्गंधी आणि किती वाईट परिस्थिती त्या रूममध्ये किंवा त्या घरात येते. इथे साधारण आता पंचवीस लोकांना डायपर आहे, पण तुम्ही नाना जसं आता मॅडमने सांगितलेलं असेल की आणखी मॅडमने की किती माणसाची सहनशक्ती असू शकते, म्हणजे त्यांना ते घरातूनच मिळालेले आहे, कारण त्यांच्या घरात सगळ्या गोष्टी त्या आम्ही आता कौटुंबिक असल्यामुळे आम्हाला माहिती आहे, सगळ्याच काही गोष्टी तर सांगत नाही, पण नानांची सहनशक्ती घरापासून इथपर्यंत सगळ्या अशी एकदम त्यांच्या इतक्या सहनशक्ती असणारा माणूस तुम्हाला कुठेही मिळणार नाही. अगदी त्यांनी जे काही वक्तव्य केलेलं आहे ते अगदी साध्य आहे की आणखी मॅडमनी की कुणी किती त्रास देऊ देत, कुणी किती काही बडबडू देत, की चांगलं वाईट बोलू देत, नाना कधीही त्यांचा तोल ढळू न देता काम करत असतात. ह्या वयात आम्हाला ते कौतुक आहे नानांनी दाखवलेलं आहे. मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी नानांचा सर्वांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचा सत्कार करायचा आहे की नानांना इथून पुढे शतायुष्य नाना वकील आणि ते प्रत्येक ह्याच्यात आपलं शाल आणि एक भेटवस्तू देऊन नानांचा सत्कार आपण आणि सर्वच मान्यवरांनी करावा. नानांना निरोगी आयुष्य लाभावं आणि त्यांच्या हातून अशा अनेक आश्रमवासियांची सेवा व्हावी ही मनापासून अपेक्षा व्यक्त करतो. असावा वृध्दाश्रम, चांगला वृध्दाश्रम कसा असावा असे एक पाच विषय दिलेले होते आणि त्यात बत्तीस जणांनी पार्टिसिपेट केलेले होते. बत्तीसच्या बत्तीस निबंध परीक्षकांनी वाचलेले आहेत आणि त्यांनी त्याच्यात काही क्रमांक काढलेले आहेत, पहिले पाच क्रमांक काढलेले आहेत की जे अतिशय चांगले निबंध आहेत त्यांना, तर त्या पण यांच्या आपण आता जे क्रमांक आलेले आहेत त्यांना ट्रॉफी, शाल व रोख रक्कम देऊन आपण शिवजी प्रतिष्ठानचे अध्यक्ष आणि आजचे प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते आपण त्यांचा सत्कार करणार आहोत. यात जो प्रथम क्रमांक आलेला आहे तो सौ श्यामला शशिकांत जोशी यांनी जो आपला निबंध लिहिलेला आहे तो अतिशय चांगला निबंध लिहिलेला आहे. त्यांना प्रथम क्रमांकाचं पारितोषिक शिवजी प्रतिष्ठानचे अध्यक्ष व आजचे प्रमुख पाहुणे तसंच प्रमुख उपस्थितीत असणाऱ्या सर्वांना मी आवाहन करतो की त्यांनी सौ श्यामला शशिकांत जोशी यांचा सत्कार करावा. सत्काराचे स्वरूप आहे.
तुम्ही या क्या
त्याला त्याला याला याला सन्मान तो हात काढा.
इकडे बघा. हा, इकडे बघा. हा, समोर बघा.
तुम्ही या स्पर्धेत भाग घेतला व प्रथम पारितोषिक मिळवल्याबद्दल तुमचं प्रतिष्ठानच्या वतीनं, मंगलमूर्ती केअरटेकर सेंटरच्या वतीनं पुनश्च एकदा अभिनंदन. ते क्रमांक आहे तो सौ तेजश्री अविनाश बाबर, मला वाटतं त्यांचा प्रतिनिधी कोण आले का? येणार आहेत थोड्या वेळात. तृतीय क्रमांक आहे सरिता जगन्नाथ व्यवहारे यांचा तृतीय क्रमांक आलेला आहे. त्यांना मी तृतीय क्रमांकाचं पारितोषिक आजचे प्रमुख पाहुणे व अध्यक्ष आपण व पवार मावशींना विनंती करतो की त्यांनी सरिताचं ट्रॉफी, शाल व रोख रक्कम देऊन सत्कार करायचा. आजकाल आम्ही लहान होतो त्यावेळेस वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा किंवा अशा प्रकारच्या स्पर्धा सातत्याने होत असायच्या, त्याला भरपूर लोक पार्टिसिपेट पण करायचे. पण आजकाल हे लोक पाहू स्पर्धा हे आहे, त्याच्यात त्या बत्तीस जणांनी पार्टिसिपेट केलं एवढ्या अशा याच्यात सुद्धा, त्याबद्दल सरिता सहित सर्वच पार्टिसिपेट केलेल्यांचं अभिनंदन. आताच द्वितीय क्रमांक ज्यांना मिळालेले सौ तेजश्री अविनाश बाबर यांना मी पुढे बोलवतो की त्यांना द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक मिळालेलं आहे.
ट्रॉफी, रोख रक्कम व शाल देऊन त्यांचं अभिनंदन करण्यात येत आहे. शीला जाधव यांना विनंती करतो की त्यांनी म्हणजे एखाद्याचं उमेद किती असते बघा, मावशीचं वय बघितलं किंवा सगळी धडपड बघितली, सगळ्यात पहिलं कोण आलं असेल कार्यक्रमाला तर जाधव कुटुंबीय पहिल्यांदा इथं आले की या वयात सुद्धा निबंध लिहिणं, पार्टिसिपेट करणं, येणं, कार्यक्रम अटेंड करणं, जर बाकीच्या सगळ्यांना म्हणलं तर कशाला त्याची काय गरज होत आहे का, आपण केलंच पाहिजे का, कारणं दाखवणाऱ्यांची संख्या इतकी राहते, पण ते कारणं वगैरे न दाखवता दोघे आले. तुम्ही म्हणतो सर तुम्ही पण या, दोघांनी ते पारितोषिक घ्यावं. सर एवढ्या आवर्जून आले, तुमच्याशिवाय ते अपूर्ण आहेत, तर तुम्ही पण येऊन या. दोघांना ते गुलाबाचं झाड देऊयात आपण एकमेकांना. गुलाब गुलाबाचा तुमचा उशीर होतोय म्हणून चर्चा नाही, तक्रार नाही, काही नाही. भाऊ तुम्ही आप्पा सरांनाही द्या. जाधव सरांचा आणि आमच्या वडिलांचा खूप स्नेह होता.
त्यांचे जे वडील आहेत ते आणि आम्ही एकत्र दहिवडीला, नंतर महात्मा फुले अध्यापक विद्यालय सातारा इथं दोघं शिकवायला होतो. त्यांचा स्वभाव अतिशय चांगला, माझ्या घरी आले होते आणि ते भाऊराव पाटलांना पी एच डी मिळा हे याची भारतरत्न मिळावं म्हणून त्यांनी खूप प्रयत्न केला होता.
भारतरत्न, भारत
एवढीच मला चांगली आठवण राहते आणि त्यांची आठवण यावी अशी त्या माणसानं. आणि दुसरी गोष्ट, शिक्षण क्षेत्रातून जाऊन राजकारणामध्ये हे त्यांनी चांगला वट प्राप्त केला असं मी म्हणेन. कारण का तर आमच्या शिक्षण क्षेत्रातला कुणीही राजकारणात शिरलेला कोणी नाही आणि ते व्यक्तिमत्व हे राजकारण आणि शिक्षण दोन्हीमध्ये या ठिकाणी त्यांनी काम केलेलं आहे आणि त्यांची मला आजपर्यंत माझ्या पाण्यात आलेला नाही. आमच्या क्षेत्र हे शिक्षणाचंच क्षेत्र होतं आणि याच क्षेत्रात फक्त आम्ही काम केलेलं आहे. आणि काय काम केलं ते मी आता तुम्हाला जाताना सांगतो. मी माझी दहिवडीला एक शिक्षण संस्था आहे, ते बालवाडी ते बारावीपर्यंत साडेसातशे मुलं आहेत, एकवीस शिक्षक आहेत, दर महिन्याला दीड लाख रुपये पगार द्यावा लागतो. पहिली ते चौथी पहिली ते चौथी अनुदानित आहे, त्यामुळे या ठिकाणी आणि जवळजवळ सत्तर ते ऐंशी लाखाची एक इमारत आम्ही बांधलेली आहे आणि याच्या संबंधी हेडमास्टरनी चांगलं सहकार्य केलेलं आहे आणि त्यांनी ज्या शिक्षण क्षेत्र सांभाळलं आणि समाज हे राजकारणी सांभाळलं, पण आम्ही मात्र शिक्षण केलं. आम्हाला संधी दिली त्याबद्दल मी आपला आभार.
माझ्या इथं जमलेल्या बंधू आणि भगिनींनो, आवाज येतोय का? मला बोलता येत नाही जास्त, मी सभा वगैरे करत नाही, पण आज इथं आलोय तर ह्यांचं ह्या माणसानं म्हणजे मी जेव्हा ज्येष्ठ नागरिक संघ स्थापन केला तेव्हा आमच्या कार्यक्रमाचं प्रमुख वक्ते म्हणून मी सरांना बोलवलं होतं, शिवाजी महाराजांवरती व्याख्यान द्यायला. पण या कुटुंबाशी मी आमचा एक बरोबर इतका संबंध आहे, कुठलीही अडचण पडली आम्हाला व्यक्तिगत जीवनात तरीसुद्धा ते स्वतः यायचे, त्यांची मुलं आज सहकार्य करतात. मी इथं येऊन जर नुसतं गप बसलो तर मला ते बरोबर वाटणार नाही, पण काहीतरी बोललं पाहिजे, त्यांची कृतज्ञता पाहिली पाहिजे, म्हणून मी आपलं दोन शब्द बोलतोय. त्यांनी जे कार्य चालवलंय इथून पुढं तसंच चांगलं कार्य कार्य चालवावं आणि नुसतं यांचं कार्यच नाही, प्रत्यक्ष कृतीमध्ये आणि आपलं दुःख सुख काही विचार करत नाही, दुसऱ्यासाठी झटावं अशी माणसं समाजात निर्माण झाली तर बरेचसं दुःख कमी होईल लोकांचं. हे अशा म्हणजे मुलं त्यांची इंजिनियर एक आहेत, स्वतः हे डॉक्टर आहेत, सुना आहेत, कुटुंबात आपलं लोकांशी लोकांची कामं करायची, लोकांच्यात मिसळायचं, त्यांची दुःख बघायचे, आपले काम करायचं, हे असं करत असताना दिवस कधी जातो आणि वेळ कधी संपतो हे सुद्धा कळत नाही. अशा माणसाबद्दल मी पहिल्यांदा कृतज्ञता मानतो आणि माझं दोन शब्द संपवतो.
दांडेकर यांना जो बक्षीस, ट्रॉफी, शाल व रोख रक्कम असं या क्रमांकाचं जे निबंध स्पर्धेत त्यांनी यश संपादित केलेले आहे त्याबद्दल त्यांचं हार्दिक असं अभिनंदन. खरं तर दांडेकर कुटुंबीय हे साताऱ्यात सर्वांनाच प्रचलित असणारं हे कुटुंब. डॉक्टरांचं निधन झाल्यानंतर पुढे जे मावशी चालू ठेवलेले ते खूपच चांगलं एकंदरीत देखील आमचा होता तो आपण जो गेल्या एक महिन्यापूर्वी आपण निबंध स्पर्धा आणि त्याच्यानंतर जे आम्हाला हे आता जे आपण तुम्ही बसलेला आहात हे ॲक्च्युली आमच्या प्रतिष्ठानमधीलच पुतण्याच अभिषेकनी हे आताची जी आपण बैठक व्यवस्था केलेली आहे ती आठच दिवसात हे सगळं आपल्याला करून दिलेलं आहे. की एवढ्या कमी अवधीत त्या सगळ्या आमची बैठक व्यवस्था नव्हती, अगोदर पलीकडे कार्यक्रम व्हायचे पण तेवढं बसायला जागा नसायची. मग आता आपण इथं हा कार्यक्रम आज घेतलेला आहे. अभिषेकने कन्स्ट्रक्शनमध्ये जे कार्य सुरू केलेलं आहे त्याच्यातला हा जो त्याला सुचवलं होतं की आठ दिवसात की हे पेवर्स आणि सगळंच कलर आणि सगळ्याच गोष्टी हव्यात, तर त्यांनी ते आपल्याला करून दिलं, त्याबद्दल प्रतिष्ठानच्या वतीनं त्याचेही आभार. या कार्यक्रमाला आपण आवर्जून सर्वजण आलात. अभिषेकचं पण गुलाबाचं झाड देऊन वेदांती आणि अभिषेक दोघांनाही समोर यायचं, त्यांचं मी आपण विनंती करतो की दोघांनी दोघांचा सत्कार करायचा.
मराठी उद्योजक, त्यातल्या त्यात बांधकाम व्यवसायाबाबतीत सध्या परिस्थितीत असलेल्या सर्वच एकंदरीत रूप बघता थोडंसं त्याच्यात कमतरता आहे, पण अभिषेक.
व्यासपीठावरील प्रमुख मान्यवर सुलोचनाताई, श्रावण देशमुख सर आणि काका अध्यक्ष आई विजयादेवी चव्हाण व भाऊ हे कार्यक्रमाला उपस्थित राहिले आवर्जून, त्याबद्दल त्यांच्या मनापासून धन्यवाद.